आज आम्ही सगळेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी सगळे इथे आलेलो आहोत, ज्यांनी या देशाच्या ऐक्यासाठी आणि आपण ज्या नियम कायद्याने जगतो असं या जगातलं सगळ्यात उत्तम संविधान जे या देशाला दिलं, आणि फक्त संविधान नाही, आपल्या पाण्याची जी पॉलिसी असेल, विजेची काय पॉलिसी असेल, असं दूरदृष्टी ठेवून त्यांनी जी काही धोरणं आखली त्या सगळ्याचाच आज देश ज्या पद्धतीने पुढे चाललाय तो त्यांनी दिलेल्याच दिशेने आज चाललेला आहे. पण हे दुर्दैव आहे की आज मी एक खूप जड अंतःकरणाने म्हणते की ह्या वास्तूत, ह्या मातीत आल्यानंतर आज ज्या पद्धतीने ह्या संविधानाच्या विरोधात कट कारस्थान होतं ह्या राज्यात आणि त्यातून झालेल्या मारामाऱ्या, ह्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने संविधानाच्या विरोधात अनेक गोष्टी झाल्या, ह्या खूप खरं तर अस्वस्थ करणाऱ्या आहेत.
ताई, इथे राष्ट्रीय स्मारकाचा मुद्दा अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. मुख्यमंत्री आजच्या सभेमध्ये म्हटले की पुढच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत प्रयत्न करूया की राष्ट्रीय स्मारक पूर्ण करण्याचा.
मला कळत नाही ते करण्यासाठी हिंदू मिलची जी जागा दिली त्याच्यानंतर हे स्मारक करायला एवढा उशीर का होतोय, याचं उत्तर मोठे मोठे रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स ह्यांचे होतात, पण हे स्मारक जे आपल्या सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे, आस्थेचं स्थान आहे, ते का पूर्ण होत नाहीये? आणि ह्याचं उत्तर खरं तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
ताई, अहिल्यानगरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नृत्यांगनेने गळफास घेतलेला आहे.
ते आज सुरक्षित वाटत नाही.
मीरा भाईंदरमध्ये शाकाहार करत असाल तरच तुम्हाला घर देऊ असं म्हणत मराठी माणसाला घर नाकारलं.
याचं उत्तर तुम्ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना भेटला ना 10 मिनिटापूर्वी, त्यांना विचारलं पाहिजे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ह्या राज्यामध्ये सगळ्यांना न्याय हा समान असला पाहिजे. तुम्ही काय खाता, काय करता याचा काय संबंध कुणाशी?
ताई, दादर रेल्वे स्थानकाचं जे
ताई, नरेंद्र जाधव यांनी जी मागणी केलेली आहे की मेट्रो स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं अशी त्यांची जी मागणी आहे.
आम्ही त्याचं स्वागत करतो.
पण दादर रेल्वे स्थानकाचं नाव जे आहे ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थानक करावं अशी अनेक वर्षापासून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अनेक वर्षाची ही मागणी आहे, ती आम्ही संसदेतही अश्विनी वैष्णवजींकडे केलेली आहे. त्यामुळे हे सगळे आमचे जे सहकारी नेते आहेत, प्रभारी, हे सातत्याने त्यांनी मागणी ही केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की 10 वर्ष, हे 11 वर्ष झाली त्यांच्या सरकारला, आता 11 वर्षात आम्हाला अजून काही न्याय मिळालेला नाही.